बीड जिल्ह्यासाठी अठ्ठ्याहत्तर हजार घरकुल आलेली आहेत. त्यापैकी त्र्याहत्तर हजार घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. तर चाळीस हजार घरकुल धारकांना पंधरा हजारांचा पहिला हप्ता वितरित करण्यात आला आहे. चाळीस हजार घरकुल धारकांना साठ कोटींचा निधी प्राप्त झाला आहे. विशेष म्हणजे घरकुल धारकांना एक लाख साठ हजारांचे अनुदान प्राप्त होत आहे. मात्र या एक लाख साठ हजारात घरकुल होत नसल्याची दखल स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे. यामुळे यात पन्नास हजारांची वाढ केली असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तसेच पाच ब्रास मोफत वाळू देण्याचाही निर्णय दिला आहे. या संबंधित अधिकाऱ्यांना संदर्भात तसे आदेश दिल्याचेही समजते. कार्यक्रम नियोजन विभागात पार पडला आहे. यावेळी जिल्हाधिकारी अविनाश पाठक, सीईओ आदित्य जीवने, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक संगीतादेवी पाटील सोळुंके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी मोकाटे सर, जिल्हा आरोग्य अधिकारी उल्हास गंडाळ उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.